नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या मान्य श्री रामभाऊ सातपुते साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त देवाभाऊ केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान पुरंदावडे सदाशिवनगर तालुका माळशिरस येथे मित्रांनो संपन्न होणार आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो 100% आपल्या मित्रांनो या मैदानात दिसतील. तसेच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बाबूशेठ माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजासुद्धा मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो मोठं मैदान आहे, त्याच्यामुळे राजाचे मालक टॉपचंच नियोजन करणार. तर मित्रांनो या मैदानात राजा कोणासोबत पळेल? तर मित्रांनो आलेल्या अपडेटनुसार निमगावकरांच्या सावकारसोबत मित्रांनो राजाचा पायरा फिक्स झाला आहे. जबरदस्त असा स्पीड लागेल या जोडीला. पुन्हा एकदा सांगतो, निमगावकरांचा सावकार मित्रांनो टॉपमध्ये पळतो हा सुद्धा नंदी. तर मित्रांनो उद्या हा पायरा आपल्याला दिसू शकतो. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि उद्याच्या मैदानाचं मित्रांनो लाईव्ह प्रक्षेपण आहे P3 लाईव्हवरती. आणि खरंच एक टॉपचं मैदान आपल्याला उद्या बघायला भेटेल. सगळेच टॉपच्या नंदी तसेच नवीन चेहरे येतील, त्याच्यामुळे टॉपच्या लढती बघायला मिळतील. धन्यवाद.